नागरिकत्व कायद्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीतर्फे महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. त्यामुळे आज नांदगाव तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात येत आहे. आज सकाळपासूनच सर्व व्यापारी बांधवांनी स्वयंस्फूर्तीने आपले व्यवसाय बंद ठेवले आहेत. त्याचबरोबर नांदगाव शहरात पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. आपले प्रतिनिधी किरण काळे कॉल लाईन वरून जोडले जात आहेत. काय किरण, काय परिस्थिती सांगता येईल सध्याची?
खरं तर सकाळपासूनच अ, पोलिसांचा खरोखर बंदोबस्त आहे आणि कोणत्याही प्रकारची इथं अ, काही परिणाम होणार नाही त्याबद्दल दखल घेतली जात आहे. आणि वंचित बहुजन आघाडीकडनं अ, थोड्या वेळापूर्वी एक मोर्चाही काढण्यात आलेला आहे अ, त्याग आणि एन आर सी कायद्याविरोधात आणि अ, लेके रहेंगे आझादी, छीन के लेंगे आझादी अशा काही प्रकारच्या घोषणा देण्यात येणार देण्यात आल्या आहे. आणि सदर मोर्चा हा शिवस्फूर्तीवरून निघून शहराच्या प्रमुख मार्गांवरती महापुरुषांना हार घालून थोड्याच वेळात पोलीस स्टेशन इथं अ, निवेदन सादर करण्यात येणार आहे. अ, सध्या तरी अजूनपर्यंत अ, पूर्णपणे व्यापाऱ्यांनी आपापल्या स्वयंस्फूर्तीने बंद केलेला आहे आणि शंभर टक्के बंद दिसून येत आहे सध्या तरी.
कार्यकर्ते रस्त्यावर उतरले दिसत आहेत का?
हो, निश्चितच एक मोर्चा काढून मोठ्या संख्येने कार्यकर्ते अ, रस्त्यावरती उतरलेले आहेत.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी चोवीस जानेवारी शुक्रवार रोजी संपूर्ण महाराष्ट्र बंदचं आवाहन केलेलं आहे. त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी नांदगाव तालुका व नांदगाव शहराच्या वतीनंही नांदगाव बंदचं आयोजन आम्ही केलेलं आहे. या मागची जी मूळ भूमिका जी आहे की N R C, C A A, N R P आणि कॅब हे जे केंद्र सरकारने जे कायदे पारित केलेले आहे, हे सर्व कायदे या देशातील अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने आणि जे वेगवेगळे जातीचे समूह आहेत, मग त्यामध्ये चाळीस टक्के हिंदू देखील आहेत, मुस्लिम आहेत, जैन आहेत, ईसाई आहेत, या सर्वांच्या नागरिकत्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. केंद्र सरकार हा प्रामुख्याने मूळ विषयाला कलाटणी देऊन या देशातील जे वेगवेगळ्या जाती प्रकारचे जाती समूह आहे त्यांच्या अस्तित्वाला धोका पोहोचण्याचं काम करत आहे. देशाची अर्थव्यवस्था ही पूर्णतः ढासळलेली असताना वेगवेगळ्या कारणास्तव या संपूर्ण भारतीयांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा केंद्र सरकारने सुरू केलेला आहे. त्या अनुषंगाने हे सर्व कायदे जे आहे हे सर्व कायदे भारतातील वेगवेगळ्या जाती समूहाची मुस्कटदाबी करणारे असून त्या कायद्याच्या विरुद्ध आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्र बंदचे जे आवाहन केलेलं आहे त्या आव्हानाची दखल घेऊन आम्ही नांदगाव शहर व नांदगाव तालुक्यातील सर्व भारिपाचे कार्यकर्ते आणि त्याचबरोबर आमच्या नांदगाव शहरातील जे आमचे मुस्लिम बांधव आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या पुरोगामी संघटना आहेत, संविधानप्रेमी ज्यांची संविधानावर निष्ठा आहे, त्या, त्या सर्व प्रकारचे समूह या बंदमध्ये.
प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा PrabandhBhumi channel subscribe करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.